नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या पोलीस उपअधीक्षकांना निलंबित करा, पुरोगामी संघर्ष परिषदेची मागणी. प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची घेणार भेट. वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली दाखल असलेल्या गुन्ह्यातील संशयितांना अटक न करणाऱ्या कोरेगावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांचे निलंबन करावे, त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करावा अशी मागणी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने करण्यात आली आहे. शुक्रवारी दुपारी तीन वाजता परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुभाष वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली उपोषणकर्त्यांसह शिष्टमंडळाने प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची भेट घेतली व निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये कदम यांना निलंबित करावे अशी मागणी करण्यात आली आहे. विखळे तालुका कोरेगाव येथील संजय अडागळे व त्यांच्या कुटुंबावर अन्याय झाला असून या प्रकरणी गुन्हा नोंदविण्यात आला आहे. गुन्हा नोंदविताना देखील अत्यंत अडचणींना सामोरे जावे लागले आहे, उपोषण करावे लागले आहे आणि त्यानंतरच गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यातील संशयितांनी अटक करण्याच्या मागणीसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास दुसऱ्यांदा सुरुवात केल्यानंतर संशयितांना जामीन मिळाला असल्याचे समजले आहे. एकूणच कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांनी आपले कर्त कर्तव्य योग्य प्रकारे बजावले आहे. त्यामुळे उपविभागीय दंडाधिकारी या नात्याने आपण उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांच्या निलंबनाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करावा अशी मागणी प्राध्यापक वायदंडे यांनी केली आहे. या विषयाच्या अनुषंगाने कालच कोल्हापूर येथील विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्या कार्यालयात शिष्टमंडळ जाऊन आले आहे. वाचक पोलीस उपअधीक्षक पद्मा कदम यांच्या समवेत चर्चा करून निवेदन सादर करण्यात आले आहे. दिनांक तेरा मार्च रोजी कोल्हापूर येथे कोल्हापूर परिक्षेत्राच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या कार्यालयासमोर सोनाली कदम यांना निलंबित करावे या मागणीसाठी आमरण उपोषण केले जाणार असल्याचेही प्राध्यापक वायदंडे यांनी स्पष्ट केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने यांनी गुरुवारी रात्री उपोषणकर्ते संजय अडागळे यांना बेकायदेशीररित्या उचलून नेत उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले आहे.
ही घटना आमच्यावर अन्यायकारक असून या घटनेचा आम्ही आपल्यासमोर निषेध करत आहोत, असेही प्राध्यापक वायदंडे यांनी निदर्शनास आणून दिले. या संदर्भात आम्ही सायंकाळी पोलीस अधीक्षक समीर शेख यांची भेट घेणार असून त्यांना रात्रीचे चित्रीकरण दाखवणार आहोत. सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने यांच्या यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
सातारा जिल्हा पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं आडागळे कुटुंबावर गावगुंडांनी जो अत्याचार केला त्या संदर्भात वाठार पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर गुन्हा क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस नव्हे दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्यामध्ये दाखल झालेली जी कलमं होती तीन दोन व्ही ए तीन एक आर एस ही कलमं अतिशय गंभीर स्वरूपाची असताना सुद्धा आरोपी हा आर्थिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या सक्षम असल्यामुळं या मातंग कुटुंबाला जाणून बुजून पोलीस तपास अधिकारी या विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांनी योग्य दिशेनं तपास न करता तपासामध्ये हलगर्जीपणा केलेला पुरोगामी संघर्ष परिषदेचा आरोप आहे आणि त्यांच्यावर एकोणीसशे एकोणनव्वद मधल्या कलमानुसार चारच्या जी नव्हे कडक कारवाई व्हावी ही भूमिका पुरोगामी संघर्ष परिषदेची आहे. राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष म्हणून आज या आंदोलनाला भेट देत असताना आरोपीला पाठीशी का घातलं गेलं, आरोपी कुणाच्या बाजूने या ठिकाणी राजकीयदृष्ट्या सक्षम वाटला, या आरोपीच्या पाठीशी कुणाचा हात आहे, सगळे सीडीआर पहिल्यापासून तपासावेत. खोटा गुन्हा ज्यावेळी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला तो गुन्हा दाखल होत असताना त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होऊ नये म्हणून कुणी कुणी त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला, या सर्वांचा सीडीआर काढून या सर्वांना सहआरोपी करावं. आणि वाठार पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकारी माने साहेब कुणाच्या दबावाला बळी पडून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत होते याची चौकशी व्हावी. आणि सोनाली कदम ज्या डीवायएसपी आहेत यांनी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्यामध्ये जी तरतूद आहे आरोपीला तात्काळ अटक करायला पाहिजे होती. जो गुन्हा दाखल झालेला आहे दोनशे अठ्ठेचाळीस मध्ये तीन एक आर तीन दोन व्ही ए ही कलम आजन्म कारावास असताना सुद्धा आरोपीला पाठीशी का घातले गेले आणि आमच्या पीडिताला रस्त्यावर आंदोलन करण्याची वेळ कुणामुळे आली ही भूमिका पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट करणं गरजेचं आहे. आता आम्ही इथून उठून प्रांताधिकारी यांना निवेदन देतोय आणि त्याच्यानंतर विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूरचे त्यांना कालच आमची एक टीम जाऊन आलेली आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे. तेरा मार्च रोजी आम्ही फुलारी साहेबांच्या कार्यालयाच्या समोर रीडर डीवायएसपी माननीय पद्मा कदम यांना सुद्धा आमची चर्चा झालेली आहे आणि यांच्या निलंबनासाठी आम्ही कोल्हापूरला आमरण उपोषण करतोय. धन्यवाद.
परिषदेचा, पुरोगामी संघर्ष परिषदेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
मुर्दाबाद.
माने साहेब मुर्दाबाद.
म्हणा, तुम्ही का भेटताय?
माने साहेबांचा मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
पुरोगामी संघर्ष परिषदेचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बरोबर या पुढं. आज सदिच्छा भेट अशी म्हणता येणार नाही, काहीतरी योगायोगानं आपल्याकडं यायचा योग आला. मी प्रॉपर इस्लामपूरला राहतो, सांगलीहून आपली भेट घेण्यासाठी खास आलो. गेली पाच वर्ष सामाजिक चळवळीमध्ये पुरोगामी संघर्ष परिषद ही सामाजिक संघटना आहे, त्याचा राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करतोय. आज आपल्या भेटीसाठी माझ्यासोबत जी आलेली प्रमुख मंडळी मी आपल्याला सर अगोदर परिचय करून देतो. या सौ सुनीता खटावकर महिला आघाडीच्या आमच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. हे हनुमंतदादा जाधव वरिष्ठ उपाध्यक्ष आहेत आमच्या राज्याचे. हे राज्याचे विशेष आहेत, भानुदास विशे राज्याचे संपर्क प्रमुख आहेत. हे सातारा जिल्ह्याचे आमचे वरिष्ठ जिल्हाध्यक्ष अमर शिंदे आमचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष. सगळी मंडळी तुम्हाला मुद्दा म्हणतो. महिला आघाडीच्या प्रदेश पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा अश्विनी लवणे, पश्चिम महाराष्ट्राच्या सरचिटणीस रेणुका बनसोडे, रामचंद्र भिशे आमचे साताऱ्याचे उत्तर विभागाचे अध्यक्ष आहेत. रमेश सोनवणे आमचे सोला सातारा जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहेत. विकास सरगडे आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आणि हे ज्ञानदेव ना
हा, नंदेव महाराष्ट्राचे माजी सैनिक.
सामाजिक कार्यकर्ते, माजी सैनिक. आता सर एक छोटीशी विनंती अशी आहे, अधिकाऱ्यांनी का असं करावं हा आमचा प्रश्न जरी नसला तर त्यांनी का तसं केले याची तक्रार आम्ही वरिष्ठ म्हणून तुमच्याकडे घेऊन येऊ शकतोय. सांगतो तुम्हाला, दोनशे अठ्ठेचाळीस रजिस्टर क्रमांक गुन्ह्याचा आहे वाठार पोलीस स्टेशनचा. आडागळे कुटुंब अतिशय गरीब कुटुंब आहे. ते कुटुंब एका गावातल्या दोनशे अठ्ठेचाळीस एफ आय आर नंबर दोनशे चोवीस बावीस दहा दोन हजार चोवीस.
नंबर सांगा केसचा. वर्ष.
याच्यामध्ये एका कॉन्ट्रॅक्टरनं गावामधला एक गुंड होता,
हे अडागळे कुठले?
आडागळे कुठली वाडी, जाधववाडी विखळे,
जाधववाडी. विखळे.
या व्यक्तीनं एका गावातल्या गावगुंडाकडून काम घेतलं होतं, इमारतीचं बांधकाम. मग त्यांनी काय केलं, जबरदस्तीनं न्यूट्री करायची, दोन लाख दिले की पाच लाख दिलेत, एक लाख दिले की तीन लाख दिलेत, असं त्यांनी त्यांचं काम पूर्ण केलं. पूर्ण केल्यानंतर त्यांनी काय सांगितलं की तू पैसे मला अजून देणं लागतोयस. म्हणजे मी पैसे दिले तुमचे सगळे म्हटले, आणि आता मी कसलं देणं लागतोय, कारण ह्या प्रकरणामध्ये मी गेली तीन चार महिने आहे, मी कुठेही काही त्याची वाच्यता करत नव्हतो, कारण इतरांच्यासारखा माझा स्वभाव नाही आहे, माझ्या कामाची पद्धत वेगळी आहे, मी कुठेही तोडपाणी करत नाही आहे. तर याला त्यांनी काय केलं, परत गाव सोडायला भाग पाडलं. सर सर मी खूप अगदी कळकळीने सांगतोय तुम्हाला, गाव सोडायला भाग पाडल्यानंतर या लोकांनी जुजबी गुन्हे दाखल केले. वाठार पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी माननीय माने साहेब हे गुन्हा दाखल करून घ्यायला टाळाटाळ करत होते सुरुवातीला, कारण तिथं दलाली घेऊन चार पैसे घेऊन एक दुसऱ्या कार्यालयातला माणूस तिथं आला होता पुण्याहून आणि तो तो दाखल करू देत नव्हता. मग मी म्हणलं माने साहेब असं करता येणार नाही आपल्याला, गुन्हा दाखल करून घ्या. तर त्यांनी तिथं जुजबी गुन्हे दाखल केले. त्याच्यानंतर आम्ही डीवायएसपीच्या कार्यालयासमोर गुन्हे हे का दाखल करत नाही म्हणून हे दुसरं उपोषण आहे आमचं आमरण. ही पहिल्यांदा उपोषण केलं त्यावेळी मला कदम मॅडमनी सांगितलं, सर आम्ही गुन्हे दाखल करतोय. मी त्यांना विचारले, मॅडम म्हटलं माझ्यासारखा एक अज्ञान कार्यकर्ता आहे, म्हटलं तुम्हाला मी विचारतोय, एखाद्या दलित कुटुंबाला गाव सोडायला भाग पाडणं आणि त्याला परागंदा करणं हे अट्रॉसिटी ऍक्टच्या कलमामधलं कुठलं कलम आहे, ते दाखल करा. ते दाखल त्यांनी करून पण घेतलं. त्याला गाव सोडायला भाग पडलं, गावावर आलास तर तुला ठार मारेल म्हणून सांगितलं. ते बिचारे लपत छपत माझ्याकडे आलं. तीन ऑब्लिक एक व्ही ए हा गुन्हा दाखल झाला तरी सुद्धा आरोपी हा आर्थिकदृष्ट्या आणि राजकीय दृष्ट्या सक्षम असल्यामुळं आरोपीला सर जामीन मिळाला आहे. आणि हे आम्हाला आता कळते, आरोपीला जामीन मिळाला. जो प्रसंग आहे खूप वाईट वाटतंय मला. पोलीस अधिकाऱ्यांना आंदोलनकर्त्याची माया असणं, काळजी असणं साहजिक आहे, पण ही माया पुतना मावशीची माया होती. आंतरवाली सराटीमध्ये जाऊन तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी उपचार करताय. माझा समाज लहान आहे म्हणून तुम्ही माझ्या आंदोलनकर्त्याला जबरदस्तीनं ॲम्ब्युलन्समध्ये घालताय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान सर्वांच्यासाठी समान आहे. आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाच्या ठिकाणी उपचार आणि कोरेगावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या समोर बसलेल्या पेशंटला गंभीर दाखवताय, बीपीचा त्रास दाखवताय आणि त्याला मात्र तुम्ही जबरदस्तीने नेताय. याचा जाब आम्ही साताऱ्याच्या एस पींच्याकडे आता चाललोय. आमच्याकडे त्याचं चित्रीकरण आहे, ते त्यांना आम्ही दाखवतोय आणि फुलारी साहेबांना सुद्धा आम्ही दाखवतोय. त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं जाहीर निषेध करतोय. आता जे माझ्या सोबत आलेले आहेत प्रदेश अध्यक्षा महिला आघाडीच्या सुनीता खटावकर, राज्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय हनुमंतदादा जाधव साहेब आहेत, राज्याचे संपर्क प्रमुख माननीय भानुदास भिशे आहेत, या जिल्ह्याचे वरिष्ठ जिल्हाध्यक्ष माननीय शंकरराव चव्हाण साहेब आहेत, पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा अश्विनी नवले मॅडम आहेत, सरचिटणीस पश्चिम महाराष्ट्राच्या माननीय रेणुका बनसोडे आहेत, पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष विकासराव सरगडे आहेत. सगळी जबाबदार मंडळी आहेत. पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष माननीय अमर शिंदे साहेब आहेत, या विभागाचे जिल्हाध्यक्ष माननीय रामचंद्र भिशे साहेब आहेत. ही सगळी जबाबदार मंडळी आहेत. आपापल्या विभागामध्ये जाऊन त्यांना मी आदेश दिलेला आहे की हे आंदोलन तुम्ही करत असताना या कुटुंबाला न्याय जर नाही मिळाला तर प्रत्येकानं आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसायचं आहे. आपण जो विचारला प्रश्न त्याच्याबद्दल मी त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.